हजारो रुपयांचा कांदा लागवडीसाठी केलेला खर्चही निघेना आणि बाजारात भावही नसल्यानं वैफल्यग्रस्त शेतकऱ्यानं 3 एकर उभ्या कांदा पिकावर रोटर फिरवलाय, रोटावेटर फिरवलाय. माढ्याच्या उपळाईच्या अजिंक्य जाधव या तरुण शेतकऱ्यानं हे पाऊल उचललंय.
आपण जर पाहिलं असेल तर शेतकरी राजा जो आहे तो चारी बाजूनं चक्रव्यूहात अडकल्याचं पाहायला मिळतं. एकीकडे सीना नदीकाठच्या पुरामुळे शेतकरी उद्ध्वस्त होताना आपण चित्र पाहिलंय. आता कुठेतरी त्यांना मदतीचा हात मिळतोय, मात्र तीही मदत कवडी मोल आहे. एकीकडे सीना नदीकाठच्या माढ्याचा चित्र हे असताना दुसरीकडे शेतकरी सातत्यानं हातबल होताना पाहायला मिळत आहेत. हमीभाव शेतीला नसल्यामुळे सातत्यानं स्वाभिमानी शेतकरी संघटना असतील, विविध शेतकरी संघटना शेतकऱ्यांप्रती आक्रमक होताना पाहायला मिळतात. आपण जर पाहिलं तर मागच्या आठवड्यामध्ये जर पाहिलं तर सीताफळ उत्पादक शेतकरी जे आहेत ते कमालीच्या जे आहे ते नुकसानीच्या गर्तेमध्ये अडकलेत. आणि दुसरीकडे आपण जर पाहिलं तर मी सध्या माढ्याच्या उपळाई शिवारामध्ये आहे. आणि आपण जर पाहिलं तर या ठिकाणी हा शेतकरी आहे आणि शेतकरी हताश किती होतोय आणि त्याला काय परिस्थितीतनं जावं लागतोय याचं मूर्तिमंत उदाहरण या तरुण शेतकऱ्याकडे आहे. काय नाव तुझं आणि या उभ्या पिकामध्ये तू रोटावेटर फिरवतोय?
माझा अजिंक्य देवदास जाधव. आणि हे कांद्याचं इतकं नुकसान झालंय की आता सध्याला काढायचं म्हणलं तरी सुद्धा खर्च निघायचा नाही. म्हणून आता रोटावेटर मारायचं चालू केलंय.
बर, किती एकर शेती आहे तुझी इथं?
हे तर 1.5 एकर आहे.
बर, म्हणजे 1.5 एकर शेतीमध्ये कांदा पीक घेऊन साधारण खर्च किती झाला ह्याला?
ह्याला खर्च झाला 20,000.
बर, 20,000 खर्च झालाय.
हां.
आणि रोटावेटर फिरवायची डायरेक्ट म्हणजे बाजारपेठेत ह्याचं मार्केट काय आहे कांदे सध्या?
आता सध्याला 1000 रुपये ते 1200-1300 रुपये पतूर चालू आहे रेट. हां, आपला तेवढा जात नाही ना, त्यामुळून रोटावेटर मारायचं.
मग हे एकीकडं करायचं, परत रोटावेटर फिरवायचा, कशासाठी मग हे नेमकं शेती काय?
शेतीला काय हमी भाव नाही, त्यामुळून हे चालू आहे ना.
हां, पुढे जरा देशाचे पंतप्रधान मोदी सांगतायत, नरेंद्र मोदी सांगतात अच्छे दिन, अच्छे दिनचा गवगवा सगळीकडे आहे.
आता
आणि काय मग आता हे शेतकऱ्याप्रती काय?
कवा यायचं अच्छे दिन? त्यामुळून आता काय इलाज नाही ना.
बर, तुझं इथलाच आहे तू शेत? नाव?
हां, इथलंच आहे, अजिंक्य देवदास जाधव.
आणि आपण जर पाहिलं तर अजिंक्य जाधव हा तरुण शेतकरी आहे आणि एकीकडे हताश होऊन आपल्या 1.5 एकर क्षेत्रामधल्या कांद्यावर जो आहे तो उभा जो आहे तो रोटर फिरवून टाकतोय. आणि एकीकडे किती विदारक परिस्थिती आहे याचं ज्वलंत उदाहरण आहे. एकीकडे राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे सातत्याने शेतकऱ्यांना सांगतायत की शेतकऱ्यांच्या पाठीशी सरकार आहे. मग शेतकऱ्यांच्या पाठीशी सरकार केव्हा राहणार आहे? एकीकडे रोटावेटर फिरवण्याची वेळ येते, दुसरीकडे अजून अतिवृष्टीचं बाधित शेतकऱ्यांना देखील पैसे अजून अपुरे प्रमाणात मिळालेले आहेत. एकीकडे मग हे काय नेमकं काय चाललंय? राज्याचं धोरण असेल, केंद्राचं धोरण या शेतकऱ्यांप्रती काय आहे, हे देखील समजणं गरजेचं आहे. आपण जर पाहिलं तर माढ्याच्या उपळाई शिवारातील हे चित्र आहे आणि एकीकडे हे चित्र बदलायचं असेल तर खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना एकीकडे आपण पाहिलं असेल मागच्या आठवड्यामध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफीचा जे आहे त्या आंदोलनासाठी बच्चूभाऊ कडू आंदोलनामध्ये बसले होते आणि दुसरीकडं त्यांना सरकारनं जे आहे ते आश्वासन देखील दिलंय जुलै महिन्यापूर्वी. पण शेतकऱ्यांना जर खंबीरपणे स्वतःच्या पायावर उभा करायचा असेल तर पहिल्यांदा या शेतकऱ्यांना जे आहे ते त्यांनी घामानं पिकवलेल्या मालाला हमीभाव देण्याची गरज आहे. अन्यथा असे शेकडो शेतकरी आठवड्याभरात नक्कीच माध्यम प्रतिनिधींना भेटल्याशिवाय राहणार नाहीत.